सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय पाचवा, भाग चौथा आणि शेवटचा, आणि ओवी संख्या आहे एकशे एक्कावन्न ते एकशे ऐंशी. बाह्य विषयांना दूर करून दोन भुवयांमध्ये दृष्टी ठेवून नासिकेमध्ये असलेले प्राण व अपान यांना समान करून तरी वैराग्याच्या आश्रयानं अंतःकरणातील विषयवासना बाहेर काढून देऊन त्यांनी मनाच्या वृत्ती शरीरामध्ये अंतर्मुखतेने एकाग्र केल्या. इडा, पिंगळा व सुषुम्ना या तिघींच्या संधीत जेथे भुवयांच्या टोकांचा मिलाप होतो तेथे दृष्टी स्थिर करून मागे फिरवतात. उजव्या पिंगळा व डाव्या इडा नाकपुडीतून जात येत असलेल्या वायूची गती बंद करून प्राण व अपान यांची समगती म्हणजे ऐक्य करून त्यासह चित्तास ते व्योमगामी करतात. मन व बुद्धी यांचे नियमन करून जो मुनी मोक्ष हेच आपले अंतिम ध्येय ठेवतो व इच्छा, भय आणि क्रोध ही ज्याची नाश पावली आहेत तो सर्वदा मुक्तच समजावा. तेथे ज्याप्रमाणे रस्त्यावरून वाहणारे पाणी आपल्या पोटात घेऊन गंगा समुद्राला मिळते, त्यावेळेला एक हे गटारातील पाणी, एक हे गंगेचे पाणी अशी वेगवेगळी निवड करता येत नाही. त्याप्रमाणे अर्जुना, ज्यावेळी प्राणापानांच्या विरोधा निरोधाने म मूर्ध्याना का आकाशात मनाचा लय केला जातो त्यावेळी नाना प्रकारच्या वासनांची निवड सहजच थांबते. त्यावेळी ज्या ठिकाणी हे संसाररूप चित्र उमटते तो मनोरूपी पडदा फाटून जातो. ज्याप्रमाणे सरोवर आटले म्हणजे प्रतिबिंब नाहीसे होते, त्याप्रमाणे मनाचे मन पण मुळीच नाहीसे झाल्यावर मग मी देह वगैरे अहंकारादी विकार कोठे राहिले? देहा अहंकारादी विकार नाहीसे झाले म्हणून तो ब्रह्मानुभवी पुरुष देहधारी असतानाच ब्रह्म बनतो. यज्ञ व तप यांचा भोक्ता, सर्व लोकांचा महेश्वर व प्राणीमात्रांचा मित्र मी आहे. अशा प्रकारे जो मला जाणतो त्याला शांती प्राप्त होते. देहधारी असतानाच ब्रह्मभावाला पावले असे जे आम्ही मागे सांगितले ते या मार्गाने आले म्हणून आणि यमनियमांचे डोंगर व अभ्यासाचे समुद्र ओलांडून ते या पलीकडच्या तीराला ब्रह्मत्वाला पोहोचले. त्यांनी आपणा स्वतःला शुद्ध करून प्रपंचाची योग्य किंमत केली आणि मग सत्य पदार्थ जे ब्रह्म ते तद्रूप होऊन ते राहिले. जेव्हा श्रीकृष्णांनी योग मार्गाचा अभिप्राय अशा रीतीने थोडक्यात सांगितला तेव्हा अर्जुन मर्मज्ञ असल्या कारणाने आश्चर्यचकित झाला, कारण त्याने कधी ऐकला नाही असा योगाचा हा प्रकार पहिल्यांदाच ऐकला. श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या मनाची ही स्थिती जाणली व मग ते हसून अर्जुनाला म्हणाले, आमच्या बोलण्याने तुझे चित्त प्रसन्न झाले का? यावर अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा, आपण मनकवड्यांचे राजे आहात. आपण माझ्या चित्तातला अभिप्राय चांगलाच ओळखतात ओळखलात. मी जे काही विचार करून तुम्हास विचारावे ते देवा आपण आधीच जाणलेत, तरी आपण जे बोललात तेच स्पष्ट करून सांगा.
सहज विचार करून पाहिले तर देवा ऐका, तुम्ही जो मार्ग दाखवला तो पोहून जाण्यापेक्षा पाय उताराने जाणे जसे सोपे तसा हा योग मार्ग सांख्य मार्गाहून सोपा आहे. परंतु आमच्यासारख्या दुर्बळांना येथे काही विलंब लागेल, पण तो सहन करता येईल. म्हणून देवा, एक वेळ त्याचाच अनुवाद करावा, जरी विस्तार झाला तरी हरकत नाही, पण तो योग मार्ग आरंभापासून अखेरपर्यंत सांगावाच. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, असे का? तुला हा मार्ग चांगला वाटतो तर सांगायला आमची काय हरकत आहे? ऐक, आम्ही तो आनंदाने सांगतो. अर्जुना, तू ऐकतोस व ऐकून त्याप्रमाणे आचरण करतोस असे जर आहे तर आम्हीच सांगावयास का कमी करू? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अगोदरच आईचे अंतःकरण त्यात आवडतेपणाचे निमित्त झाले, मग त्या ममतेच्या अद्भुततेची कल्पना कोणाला येईल? ती हरीची कृपादृष्टी करुणरसाचा वर्षाव आहे असे म्हणू अथवा नव्या स्नेहाची सृष्टी आहे असे म्हणू, हे राहू द्या. कृष्णाच्या दृष्टीचे वर्णन कसे करावे हे आम्हाला कळत नाही. ही हरीची दृष्टी अमृताचीच ओतलेली होती अथवा अर्जुनाविषयीचे प्रेम पिऊन मस्त झाली होती, म्हणून अर्जुनाच्या मोहात अडकलेल्या त्या हरीच्या दृष्टीस बाहेर निघण्याचे कळेना. या हरीच्या दृष्टांता संबंधाने जितकी जास्त जास्त बडबड करावी तितकी तितकी कथेची संगती सुटून या वर्णनाचा विस्तार वाढेल. परंतु शेवटी हरीच्या अर्जुनाविषयीच्या प्रेमाचे यथार्थ वर्णन शब्दांनी करता येणार नाही. यात आश्चर्य ते काय? कारण जो आपले मोजमाप आपणच जाणत नाही तो ईश्वर कोणी आकलन करावा? तर मागील बोलण्याच्या अभिप्रायावरून मला सहज असे वाटते की देव अर्जुनाच्या प्रेमरूपी मोहात गुंतले आहेत, कारण ते अर्जुनाला अरे बाबा ऐक असे म्हणत होते. अर्जुना, ज्या प्रकाराने तुझ्या चित्ताला कळेल त्या त्या रीतीने कौतुकाने सांगण्यात येईल. योग हे कशाला नाव आहे, त्याचा उपयोग काय अथवा योगाचा कोणाला अधिकार आहे, याप्रमाणे जे जे काही या बाबतीत शास्त्रात सांगितलेले असेल ते सर्वच मी तुला आता सांगेन. पहा, तू मन लावून ऐक. असे म्हणून श्रीहरी जे बोलले ती कथा पुढे आहे, ती सांगण्यात येईल. अर्जुनाशी असलेल्या सख्यात बिघाड येऊ न देता श्रीकृष्ण अर्जुनाला अष्टांग योग सांगतील. तो प्रसंग निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात की मी स्पष्ट रीतीने सांगेल. तर मंडळी, पुढील अध्याय सहाव्यासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.